मराठी हिंदी कलाविश्वात आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांचं मन जिंकणारे अभिनेते म्हणजे Sanjay Narvekar. Vastav या चित्रपटातील त्यांची दीड फुट्या ही व्यक्तिरेखा आजही लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवते. त्यांच्या अभिनयामुळे त्यांचा चाहता वर्ग केवळ भारतातच नाही तर परदेशातही पसरलाय. या चाहत्यांपैकी एक पाकिस्तानी चाहता त्यांना भेटला आणि त्यावेळी घडलेला किस्सा Sanjay Narvekar यांनी नुकत्याच झालेल्या मित्र म्हणे या पॉडकास्टमध्ये सांगितलंय. Sanjay Narvekar म्हणाले, चाहत्याने मला दीड फुट्या भाई अशी हाक मारून मला मिठी मारली. चित्रपटातील माझं काम पाहिल्याचं त्याने मला सांगितलं. त्यावेळी तो पाकिस्तानी असल्याचं मला म्हणाला. त्यावेळी पाकिस्तानात हे पाहिलं जातं का असं मी त्याला विचारलं असता त्याने होकार दिला. पुढे त्याने मला लायटर आणि सिगरेटचं पाकिट दिलं. मी त्याला पैसे देत होतो तर त्याने हे माझ्याकडून आहे असं म्हणत पैसे घेतले नाहीत. मी परत पैसे देण्याचा आग्रह केला तेव्हा तो चाहता म्हणाला, भाई साहब पाकिस्तान से हूँ इसलिए. त्यावेळी मी त्याच्याकडून लायटर आणि सिगारेटचं पाकिट घेतलं आणि खिशात ठेवलं. काही बोललो नाही. कलेला जात धर्म काहीही नसतो. तर वास्तवमधील डेढ़फुट्या या भूमिकेसाठी Sanjay Narvekar यांना सुरुवातीला नकार देण्यात आला होता, असाही किस्सा त्यांनी सांगितलाय. ते म्हणाले, ऑल the best आणि अधांतरमधील काम महेशने पाहिलं होतं. त्यावेळी वास्तवच्या कास्टिंगची प्रक्रिया सुरू होती. त्यावेळी त्याने माझं नाव निर्मात्यांना सुचवलं. ही भूमिका खूप मोठी आहे, त्याकरता नावाजलेलीच व्यक्ती हवी असं निर्मात्यांनी म्हटलं. तेव्हा मी रुईया कॉलेजच्या एकांकिका दिग्दर्शित करायचो. त्या नाक्यावर मी असायचो. तिथे कधीकधी महेशही असायचा. एक दिवस महेशने म्हटलं, संजा तुझी संधी गेली रे. मी तुझं नाव सांगितलं होतं पण नाही झालं. मला ती भूमिका केवढी मोठी आहे तेही माहीत नव्हतं. म्हटलं ठीक आहे, जे नशिबात आहे तेच होईल. तर एकदा असंच नाक्यावर चहा पीत बसलो होतो. त्या काळी मोबाईल नसल्याने तिथेच जवळ असणाऱ्या DP हॉटेलमध्ये महेशने फोन केला आणि सांगितलं, जवळपास संजय असेल तर त्याला तातडीने मड आयलंडला यायला सांग. निरोप मिळताच मी मित्राची बाईक घेऊन तिथे पोहोचलो. महेश, प्रोड्युसर सगळे तिथे होते. तेव्हा कॅमेरा तपासून घेण्यासाठी एक सीन आधी शूट करायचे. कॅमेऱ्याचे फ्रेमिंग बरोबर आहे ना, तो लीक नाहीये किंवा काही बिघाड नाहीये ना, हे सर्व तपासायला लागायचं. कारण त्याकरता पैसा खूप लागायचा. आधी 2-3 मिनिटाचं शूट करायचे, ते डेव्हलप करायचे, मग बघायचे आणि कॅमेरामॅनने ओके सांगितल्यावर कॅमेरा अंतिम केला जायचा. तर त्या भूमिकेसाठी ज्या मोठ्या नटाला निवडलं होतं त्याच्याकडे तारखा नव्हत्या. महेशही तेव्हा नवीन असल्याने त्याने मणिरत्नमला निवडलं. तेव्हा बाबा म्हणजे संजय दत्त महेशला म्हणाला की तुझ्या मराठी अभिनेत्याचं नाव सांगितलं होतं त्याला बोलाव ना, बघू तरी काय करतो, म्हणून मला बोलावलं होतं. हिरोच बोलतोय त्यामुळे निर्मात्याला काही बोलता आलं नाही. मग ते शूट केलं, डेव्हलप केलं आणि त्यानंतर पाहिलं. मध्ये एक दिवस गेला आणि दुसऱ्या दिवशी मला निरोप आला की मड आयलंडला जिथे शूटिंग झालं तिथे ये.
9ची शिफ्ट आहे, असा किस्सा संजय यांनी सांगितलाय. दरम्यान संजय यांची दीड फुट्या ही भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.